हा, मस्त छान लोकेशन आहे. ही मला लोकेशन आवडलं, खूप आवडलं, छान आवडलं.
ए, धर, धर, धर. कुठे?
काय लय लांब दिसताना गेले बा पुढं कुठे ते. जाऊ दे आता, कुठं तरी गेले, कुठवर पाहिले की लय लांब गेले.
जाऊ दे का पळा त्याच्या माग.
जाऊ दे आता, काय मग चला आपला आता बसतो त्या एका ठिकाणी.
काय माणूस चुना लावून गेला राव खेळता खेळता.
काय आहे तर तरी मी म्हणलं होतं तुला आधीच.
आ, खिशातले नेले ना काढून मग.
तू आवरल्या खिचा ठुलेस खाली ठेवतेस ती लगेच गेले.
जाऊ दे.
काय आता जाऊ दे चल.
बघू संध्याकाळ.
काय आता
काय माणसानं देह दुपारात चुना लावला.
दुपारात गेला चुना लावून.
गेले काही तर हाय. गेली बस गेली. आ. अरे बाबा, ह्या धंद्याच्या नादाला लागायच्या आजपासून का? हो, आपले व्हिडिओ काढलेले लय चांगले, तरी दहा पाच रुपये येते, फिक्स येतात. मला वाटलं एक खट्ट श्रीमंत यांच्या पसले पैसे लुटावात, पण यांनीच मग हे लुटले होते. पण आता काय करावं लागेल, यांच्या मुकाट्या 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 व्हिडिओ काढावं लागतील, नाहीतरी पोरं अजून धरते मला. आपला हेच धंदा चांगला सगळ्यात, पत्ते फित्ते काही नको तसलं. बापरे, इतका का पळायला नव्हतं मी. चला आता जातो व्हिडिओ काढायला. आ. तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रीत रस्म सब तोड़ी. हा, मस्त छान लोकेशन आहे. ही मला लोकेशन आवडलं, खूप आवडलं, छान आवडलं. ला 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 री ला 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 री ला री. बसल्यात शेळ्या आता निवांत. आ, जमलं. <laughs> काय सुंदर दिसतो. जरा पावडर लावतो.
काय दिसायलोय, नादच खोळा. माझ्या शब्दाकडे जरी नाही बघून लोकांनी आवडलं तरी नुसतं माझ्या चेहऱ्याका बघून लोकांनी लाईक केलं पाहिजे. ऐं, आता फ्रेश झालो. मला काय करायला असेल बाबा ह्यो माणूस? काय बनवायला? अरे तुम्ही असले रानटी माणसं, तुम्हाला काय कळणार ह्यातलं? काय बनवायला? अरे तुला एवढा मोठा ट्रायपॉड दिसना, मोबाईल दिसना आणि म्हणतो काय करायला असेल बाबा ह्यो? काय काय आळमुठे माणसं आहेत. जग किती पुढं गेलंय आणि हे अजून असेच डोंगराला म्हशी सांभाळते. व्हिडिओ काढायलाय. तर मित्रांनो, ओ पाहुण जरा पुढं जाता का? ए आडमुठ्या, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू असताना मधी बोलायचं नाही. नाही तुडू तुडू मारेन इथं, तुडू तुडू. हा माझा वेळ खराब केला. हे व्हिडिओ डिलीट मारून मला दुसरा बनवावा लागतोय. बरं चुकलं माझं, पण अं, तुम्ही जरा पुढे जाता का? का तुझ्या बापाचं आहे का हे? हा अहो डोंगर नाही आमच्या बापाचा, पण आमचे डोर भ्यायला लागलेत तुमच्या बोलण्यानं. तुम्ही जरा पुढे जा. एवढी माझी हं, किंमत कमी तुला मी हे बघ, मी ह्याच्यात रिव्हॉल्वर आहे, ह्याच्यात रिव्हॉल्वर आहे, मी काढीन धाड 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 गोळ्या मारीन, जागेवर भुगळा करीन.